नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, पाच हजार गाड्यांचा ताफा घेऊन हा नेता मातोश्रीवर. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणात गेल्या अनेक दिवसापासून जे काही इन्कमिंग आणि आउटगोईंग शिंदे गटात झाला आहे, आता तेच बजरंग एकनाथ शिंदे यांच्या अनेक नेत्यांच्या या संघटनेला झालं आहे. अनेक दिवसापासून उद्धव ठाकरेंना सोडून अनेक जण माजी नगरसेवक, पदाधिकारी तसेच शाखाप्रमुख, माजी शाखाप्रमुख गेले, परंतु आता दिवस फिरले आणि एकनाथ शिंदे गटाला अनेक ठिकाणी धक्के बसायलाच सुरुवात झाली आहे. मुंबईत ही ठाकरेंचीच आहे आणि ठाकरेंचीच राहणार असं सगळीकडे वलय निर्माण करण्याचं दोन्ही ठाकरे बंधू यशस्वी तर झाले. आता एकनाथ शिंदे यांच्या गटाने भाजपचे अनेक नेते ठाकरेंच्या संपर्कात आहेत. उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र झाले तर मुंबईत ठाकरेशिवाय पर्याय नाही आणि मुंबईवर भगवा फडकणार यात काही शंका नाही, असं सगळीकडे चित्र असताना आता एकनाथ शिंदे यांच्या गटाला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. एकनाथ शिंदे गटाचे युवा नेते हे ठाकरेंच्या संपर्कात असून आज त्यांचा पक्षप्रवेश सोहळा रंगणार आहे. मातोश्रीवर हजारो गाड्यांचा ताफा घेऊन हा युवा नेता उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांच्या हस्ते शिवबंधन बांधून ओरिजिनल शिवसेनेत पक्षप्रवेश करणार आहे. मुंबईमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या झाल्याचा परिणाम आपण गेल्या पाच तारखेला बघितला. वरळीमध्ये मराठी माणूस एकवटला, कोणत्याही पक्षाचा झेंडा नसताना फक्त ठाकरेवर प्रेम करणारी मराठी जनता ही वरळीला आली तर मोर्चा झाला असता तर सर्व देशाने, अख्खा जगाने तो मोर्चा बघितला असता आणि स्वतंत्र लढल्यानंतरचा सर्वात मोठा मुंबईतला, महाराष्ट्रातला आणि देशातला मोर्चा असा मराठीसाठी झाला असता. परंतु मोर्चा झाला नाही. परंतु जे काही मराठी जल्लोष आणि मराठीसाठीचा जो कार्यक्रम झाला त्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. हे आल्यानंतर आजच शिंदे गटाने युवा नेते आणि युवा सेनेचे नेते असलेले ॲडव्होकेट राहुल मळगे यांनी त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांसही मातोश्रीवर पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या आठवड्यात हा पक्षप्रवेश होणार आहे. यामध्ये हजारो कार्यकर्त्यांसहित त्यांच्यासोबतचे अनेक माजी शाखा प्रमुख, शाखा प्रमुख, शिंदे गटाचे अनेक जन पदाधिकारी, युवा सेनेचे तसेच त्यांच्यासोबत भाजपचे अनेक कार्यकर्ते सुद्धा पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती दिलेली आहे. यामध्ये गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदे हे बॅकफुटवर आहेत. भाजपचा त्यांना संपवण्याचा विडा उचलला का अशी चर्चा निर्माण झालेली. आता शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यामुळे अनेक युवा नेत्यासहित युवा सेनेचे अनेक महत्त्वाचे नेते असतील किंवा मुख्य पक्षाचे अनेक शाखा प्रमुख, माजी नगरसेवक हे सुद्धा पुढील काही दिवसात पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती आलेली आहे. यामुळे आता एक एकनाथ शिंदे यांचं जे पक्ष आहे आणि चिन्ह यांची सुद्धा सुनावणी येत्या एक ते दीड महिन्यात घेऊन उद्धव ठाकरेंना पुन्हा पक्ष आणि चिन्ह मिळणार. म्हणजेच येणाऱ्या महापालिका निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनेक निवडणुका होणार आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना मूळचा पक्ष आणि चिन्ह दिल्यानंतर एकनाथ शिंदे हा जो काही गट आहे तो पुन्हा एकदा भाजपमध्ये विलीन होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे अगोदरच आपलं राजकीय अस्तित्व टिकवायला असेल तर मुंबईत तरी ठाकरेशिवाय पर्याय नाही आणि इतर ठिकाणी इतर पक्षात अनेक जण जाण्याचा तयारीत आहे. त्यामुळे शिंदेंना दोन ते तीन वर्षातच भाजपने वापरून सोडून दिल्याची चर्चा राजकीय पत्रकार, राजकीय मंडळी करत आहे. यामुळे येणाऱ्या काळात एकनाथ शिंदे यांच्या गटात काय होतं आणि अजून कोण कोण सोडून जातं हे बघायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेंना असेच मुंबईत झटके बसतील का? तुमचं मत, तुमची कमेंट आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.